हा व्हिडिओ रेडी फ्लॅट लवर्सना थोडासा अस्वस्थ करणार आहे, कारण मी त्यांना ग्राउंड रियालिटी दाखवणार आहे. पण जो अफोर्डेबल किमतीत घर घेऊ इच्छितो किंवा स्मार्ट इन्व्हेस्टर आहे, त्यांना हा व्हिडिओ रिच बनवणार आहे. उलवेमध्ये रेडी फ्लॅट घेण्याची खरी किंमत काय आहे आणि खरा फायदा कुठं आहे, शेवटपर्यंत पहा, कारण आजचा निर्णय तुमचं भविष्य ठरवणार आहे. बरेच जण एन्क्वायरी करतात, सर, आम्हाला रेडी प्रोजेक्टच हवा, पण त्यांना ग्राउंड रियालिटी जी आहे ती माहिती नसते. उलवे हा हाय डिमांडवाला एरिया आहे, जिथं चांगले रेडी फ्लॅट शिल्लक राहत नाहीत आणि रेडी फ्लॅट म्हणजे प्राइस ऑलवेज पीकला खूप हाय. चॉईस फ्लॅट्स मिळत नाहीत, उरलेले फ्लॅट्स घ्यावे लागतात. छोटी जागा, कॉम्प्रोमाइज लोकेशन, जुनी बिल्डिंग. पेमेंट प्लॅन पण फ्लेक्झिबल नसतो. लगेच नाईन्टी फाय ते शंभर टक्के पैसे. बिल्डर निगोशिएशन करत नाही, म्हणजेच रिस्क झिरो, पण प्रॉफिट आणि अप्रिशिएशन देखील कमी. बरेच लोक विचारतात की पझेशनला डिले झाला तर? आधीच दुसऱ्या ठिकाणी रेंट भरतोय, त्यात परत ई एम आयचा त्रास, मग रिस्क कशाला घेऊ? मी सांगतो, रिस्क प्रोजेक्टमध्ये नाही, रॉंग बिल्डर सिलेक्शनमध्ये आहे. तुम्ही जर रेरा रजिस्टर्ड, सिडको अप्रूव्ड आणि चांगला ट्रॅक रेकॉर्ड असलेल्या बिल्डरचा फ्लॅट चूज केलात तर तुम्हाला डिले होत नाही. आणि उलवेसारख्या ठिकाणी जर अंडर कन्स्ट्रक्शन चांगला प्रोजेक्ट घेतला तर तुमची लाखोंची कमाई पक्की. मी आलोय उलवेच्या सेक्टर चोवीस मध्ये स्काय विस्ता ह्या आमच्या प्रीमियम प्रोजेक्टवर. इथे हा एक स्पेशल प्रोजेक्ट आहे आणि कशा प्रकारे हा एक प्राईम लोकेशनचा प्रोजेक्ट आहे हे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, जो तुमच्या हातून मिस व्हायला नको. बामणडोंगरी रेल्वे स्टेशन फक्त पाच मिनिटाचं वॉकिंग डिस्टन्स, जवळच ठाकूर इंटरनॅशनल स्कूल, जिथं तुम्ही चालत जाऊ शकता. मार्केट, हॉस्पिटल्स, बँक्स सगळंच जवळ. अटल सेतू चार ते पाच मिनिटात, नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट दोन ते तीन मिनिटात. डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून कमर्शियल फ्लाईट्स तिथं चालू झालेल्या आहेत. बस, रिक्षा, ऑटो सगळे ऑप्शन जवळच आहेत. जे एन पी टी उरण तीस मिनिटात कनेक्ट करू शकता आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे नेरूळ, बेलापूर फक्त दहा ते पंधरा मिनिटाच्या आतमध्ये. म्हणजेच दैनंदिन जीवन सोपं, ट्रॅव्हल टाइम कमी आणि भविष्यात रेंटल डिमांड जबरदस्त. आता आपण गुगल मॅपवर बघूयात की उलवे लोकेशन आणि स्काय विस्टा प्रोजेक्ट दोन्ही कशा प्रकारे आपल्याला एक परफेक्ट ॲडव्हान्टेज देतात. पहिला पॉईंट हा की इथं आपण बघू शकतो की नवी मुंबई एअरपोर्टची साईज मुंबई एअरपोर्टच्या तुलनेत टेन टाइम्स मोठी आहे. आणि नवी मुंबई एअरपोर्टच्या बाजूला काय काय इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते पण बघूयात. पहिला पॉईंट हा की ह्या एअरपोर्टची साईज इटसेल्फ आणि कार्गो फॅसिलिटी जी जुन्या एअरपोर्टमध्ये नाही ती आपल्याकडे आहे नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टला. त्यानंतर जसा मुंबई नवी मुंबईला आधी ठाणे क्रिक ब्रिज होता, तसा इक्विव्हॅलंट आता अटल सेतू आहे, जो उलवेमध्ये एंड होतो. त्यानंतर एअरपोर्ट ह्या लोकेशनमध्ये असल्यामुळं इथं स्पेशल इकॉनॉमिक झोन आहे, इथं आपण बघू शकतो. प्लस हा पण एरिया एन एम एस ई झेडचा आहे, जो रिलायन्सचा आहे. इथं रिलायन्सचं जिओ इन्स्टिट्यूट तुम्हाला दिसेल.
त्यानंतर पुष्पक नगरच्या ह्या साईटला एज्यू सिटी येत आहे, जी आता रिसेंटली लॉन्च केलेली आहे आणि त्याचं लँड ॲक्विजिशन पण झालेलं आहे. आणि हे सगळे मेगा प्रोजेक्ट्स उलवेच्या जवळच्या पेरिफेरीमध्ये आहेत, जसं की अटल सेतू, airport, N M S E Z, Edu City. आणि आता जर आपण आपला हा स्काय विस्टा प्रोजेक्ट चेक केला तर वरची जी सगळी इन्फ्रा डेव्हलपमेंट आहे ती विदिन टू किलोमीटरच्या पेरिफेरीमध्ये येते. त्यानंतर आता हा आपला मेन रोड आहे. बाकीचे रोड्स नॉर्मली नऊ मीटर, अकरा मीटरचे आहेत आणि आपल्या प्रोजेक्टच्या समोर पंधरा मीटरचा मोठा रोड आहे जो ह्या जंक्शनला जॉईंट होतो, जो तेहतीस मीटरचा मेन एंट्री रोड आहे. उलवेमधील ही पहिली एंट्री आहे आणि त्या रोडला हा रोड कनेक्ट होतो. तेहतीस मीटरच्या मेन जंक्शनवर आपला हा प्रोजेक्ट आहे. त्यानंतर बामणडोंगरी स्टेशन जर डायरेक्ट डिस्टन्स चेक केलं तर ते वन पॉईंट थ्री फाय किलोमीटरच्या डिस्टन्सवर येतं आणि फ्रंटला हा ओपन रोड असल्यामुळे स्काय विस्टा हा एक सुटसुटीत प्रोजेक्ट बनतो. Sky Homes builders and developers यांचे नियर बाय लोकेशन्समध्ये बरेच प्रोजेक्ट्स आहेत, जसं की हा आहे स्काय विस्टा, त्यानंतर इथं आहे क्लाउड कॅसल, त्यानंतर इथं स्काय नेस्ट आहे, त्यानंतर इथं आहे तपस्या हाईट्स आणि हा आहे पिनॅकल हाईट्स. आणि इकडे जर चेक केलं तर इथं येतं इन्फायनाईट सिद्धी. आता इथं तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं हे बिल्डिंगचं काम जे आहे ते चालू आहे. इथे फोर्थ स्लॅबचं काम आता सुरू आहे आणि लवकरच ह्या बिल्डिंगचं जे आहे ते टोटल काम कंप्लीट होईल आणि तुम्हाला याचं पोझिशन भेटून जाईल. साईटवरती आपण चेक केलं की कशा पद्धतीनं बिल्डिंगचं काम चालू आहे. एलिव्हेशनबद्दल थोडक्यात आता आपण डिटेलमध्ये बघूयात. प्रत्येक कॉर्नरचे इन विंडो डिझाईन, प्रत्येक कोन विचारपूर्वक आखलेला आहे. हे एलिव्हेशन केवळ बाह्य सौंदर्य नसून इथल्या सर्व रहिवाशांना अभिमानाची भावना देतं. आधुनिक शहरी जीवनाला दिलेला एक सुंदर वास्तू प्रकल्प आहे. तुम्हाला हे एलिव्हेशन कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. खाली जर बघितलं तर तुम्हाला खाली हे असे कमर्शियल शॉप्स बघायला भेटतील. सगळे शॉप्स सोल्ड आउट झालेले आहेत आणि दोन्ही साईडला इन आणि आउटला तुम्हाला एंट्री आणि एक्झिटचे गेट्स बघायला भेटतील. समोर एक मोठा रोड आहे. त्यानंतर ह्या साईडला वरती जर बघाल तर हे सगळेच्या सगळे रेसिडेन्शियल युनिट्स आहेत. अशा पद्धतीनं खूप युनिक डिझाईन, ब्युटिफुल डिझाईन तुम्हाला इथं ह्या प्रोजेक्टमध्ये मिळणार आहे. मुंबईमध्ये, नवी मुंबईमध्ये खूप कमी बिल्डर्स असतात जे अशा पद्धतीनं ब्युटिफुली एस्थेटिकली एलिव्हेटेड बिल्डिंग्सवरती, डिझाईनवरती काम करतात. त्यानंतर आता जर आपण चेक केलं तर तुम्हाला ह्या साईडला, खालच्या साईडला दिसेल की हा पूर्ण जो प्लॅन आहे हा एक टिपिकल फ्लोअर प्लॅन आहे. आता ह्यामध्ये आपण टोटली डिटेल्स बघूया. हा लॉबी स्पेसचा एरिया चेक केल्यानंतर तुम्हाला इथं दोन लिफ्ट भेटतात.
मित्रांनो, जी प्लस सेव्हनचा प्रोजेक्ट असून या बिल्डरने आपल्याला दोन दोन लिफ्ट दिले आहेत.
आणि जर बघायचं झालं तर एका टिपिकल फ्लॅटचा जो लेआउट आहे तो आपण इथं चेक करणार आहोत. फ्लॅट नंबर सहा जर बघायला घेतला तर तुम्हाला इथे दिसेल की लिव्हिंग जो एरिया आहे तो किती स्पेशियस आहे. Nine point three by fourteen फीटचा पूर्ण फ्लॅट आहे तो. हॉल जो आहे तो ह्या पद्धतीने तुम्हाला भेटतो. त्यानंतर थर्टी स्क्वेअर फीटवाली मोठी अशी बाल्कनी तुम्हाला इथं मिळणार आहे.
तीस स्क्वेअर फीट म्हणजेच आपल्याला इथं प्रॉपर बाल्कनी तीन ते साडेतीन फीट वाईड असलेली बाल्कनी मिळते. बाकी इतर ठिकाणी जर आपण बघाल तर दोन ते सव्वा दोन फीटची ती बाल्कनी नसून स्टँडिंग छज्जा असतो, पण या प्रोजेक्टमध्ये हेच युनिकनेस आहे.
आणि ह्या साईडला जर येत आहेत तर किचन जे आहे ते eight point three by six फीटचं तुम्हाला इथं मिळणार आहे आणि किचनला लागूनच एक मोठी बाल्कनी देखील मिळते.
पर चार फीट वाईड एवढी मोठी बाल्कनी आपल्याला इथं मिळते.
अशा पद्धतीनं हा जो फ्लॅट आहे तो तुम्हाला इथं मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला टॉयलेट, जो कॉमन टॉयलेट आहे त्याची जी साईज आहे ती six point three by four फीटची आहे. त्यानंतर ह्या साईडला याल तर तुम्ही मास्टर बेडरूममध्ये एंटर करता. मास्टर बेडरूम दहा पॉईंट तीन बाय नऊ फीटचा आहे. त्याला देखील अटॅच मोठी बाल्कनी तुम्हाला बघायला भेटेल जी थर्टी सेवन स्क्वेअर फीटची आहे.
या बिल्डरने एक नवीन कॉन्सेप्ट मार्केटमध्ये आणला आहे, तो म्हणजे A C ledge. Generally A C out unit बाल्कनीमध्ये लावल्यामुळे एरिया वेस्ट होतो आणि गरम हवा तुमच्या रूममध्ये येते. हे अवॉइड करण्याचं काम एसी लेज करतं.
सो छोट्या छोट्या गोष्टींची देखील इथे केअर घेतलेली आहे. अशा पद्धतीनं हा तुमचा टिपिकल फ्लोअर प्लॅन तुम्हाला इथं दिसणार आहे. आता अम्युनिटीजच्या पार्टकडे येऊयात. अम्युनिटीजमध्ये तुम्हाला काय काय भेटतं तर twenty four by seven C C T V surveillance भेटतं. त्यानंतर डेडिकेटेड जिम तुम्हाला इथं मिळणार आहे. त्यानंतर डिझायनर एंट्रन्स लॉबी देखील मिळणार आहे. त्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे आताच्या इलेक्ट्रिकल व्हेकलसाठी तुम्हाला इथं ई व्ही चार्जर फॅसिलिटी देखील मिळणार आहे आणि योगा डेक देखील तुम्हाला इथं मिळणार आहे.
आता सगळ्यात इम्पॉर्टंट पॉईंटबद्दल बोलूयात, तो म्हणजे प्राइसवाला पॉईंट. येस, इथे जे मिनिमम एरिया आहे ते सहाशे सत्तरचे आहेत आणि त्याची प्राइस चालू होते एकोणपन्नास लाखांपासून आणि जे मॅक्सिमम एरिया आहेत ते आहेत सातशे तीसचे एरियाज आणि त्यांची प्राइस जाते पंचावन्न लाखांपर्यंत. तीन ते पाच लाख इन्क्रीज इन प्राइस. जर आपण सुरुवातीचे डील्स बघितले तर मिनिमम पाच ते सहा लाखांची प्राइस ओव्हरऑल मार्केटमध्ये वाढली आहे, तर याचा फायदा आपण लवकरात लवकर घ्यावा.
आता ह्या प्रोजेक्टमध्ये आपण कोणते कोणते ब्रँड्स यूज केलेले आहेत ते देखील चेक करूयात. स्ट्रक्चरसाठी UltraTech cement, F E five hundred and F E five fifty D ग्रेडचे steel use केलेले आहेत. फिटिंग्समध्ये सो मेनी फिटिंग्स ह्या यूज झालेल्या आहेत. त्यानंतर विंडोजसाठी आपण aluminium French window full height for open ventilation. टाईल्समध्ये big size tiles दोन बाय चार फीटच्या यूज केलेले आहेत. Kitchen granite platform plus S S सिंकने बनवलेला आहे. त्यानंतर इलेक्ट्रिकलमध्ये पॉलीकॅब वायर्स, हॅवेल्स, लेग्रँड आणि मॉड्युलर स्विचेस यूज केलेले आहेत. पेंटमध्ये एशियन पेंट्स, प्रीमियम इमल्शन, सगळे मटेरियल जे आहे ते ब्रँडेड, क्वालिटीवर कोणतीही तडजोड नाही. या व्हिडिओच्या सुरुवातीला मी रेडी फ्लॅटचे काही प्रॉब्लेम सांगितले होते आणि आता आपण चेक करणार आहोत स्काय होम बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा स्काय व्हिस्टा हा जो प्रोजेक्ट आहे हा अंडर कन्स्ट्रक्शन फेजमध्ये देखील का लॉजिकली बेटर आहे. Point number one, low price entry. Ready is equal to peak price, म्हणजेच प्राईजमध्ये वाढ आधीच झालेली असते आणि अंडर कन्स्ट्रक्शनला ज्यावेळेस तुम्ही एंट्री करता त्यावेळेस तुम्हाला कमी प्राईजमध्ये फ्लॅट भेटतो आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे डे वनपासून तुमच्या घराला कोणतं मटेरियल यूज केलेलं आहे त्याची देखील खात्री भेटते. पॉईंट नंबर दोन, payment advantage. Slab wise payment is equal to money rotation. Slab wise पेमेंटमध्ये तुमचे पैसे फिरत राहतात. ई एम I plus रेंटचा double त्रास होत नाही. बँक लोन देखील इझी असतं आणि प्री ई एम आयचा देखील ऑप्शन तुम्हाला इथं भेटतो. तिसरा पॉईंट हा की हा जो प्रोजेक्ट आहे हा रेरा रजिस्टर्ड आहे, सिडको अप्रूव्ड आहे आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे नॅशनल बँकेचं लोनचं अप्रुव्हल देखील आलेलं आहे. चौथा पॉईंट हा builder credibility. Yes, sky homes builders and डेव्हलपर्समध्ये तुम्हाला मेनली ह्या गोष्टी बघायला भेटतील. लोकल एक्झिक्युशनचा अनुभव.
या एरियामध्ये स्काय होम बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे मिनिमम सहा ते सात प्रोजेक्ट्स आहेत. सो इथं आपल्याला ट्रस्ट इश्यू हा अजिबात मिळणार नाही.
ट्रान्सपरंट प्राइसिंग म्हणजेच हिडन चार्जेस काहीही नाहीत. टाइमली कन्स्ट्रक्शन रेकॉर्ड आणि जे सांगतो ते करतो, म्हणजेच खोटे प्रॉमिसेस नाहीत, म्हणजेच रिस्क नाही, स्मार्ट इन्व्हेस्टमेंट आहे. दोन ते तीन वर्षामध्ये कॅपिटल ॲप्रिशिएशन. उलवेत गेल्या चार वर्षात सत्तर ते एकशे दहा पर्सेंट वाढ झाली आहे. एअरपोर्ट पूर्ण चालू झाल्यावर आणखी तीस ते पन्नास टक्के वाढ अपेक्षित आहे. बेटर रिसेल डिमांड, प्रीमियम मोठे फ्लॅट्स लगेच विकले जातात. Higher rent versus purchase price, एअरपोर्टमुळे येणारे जॉब्स, रेंटल इन्कम तुमच्या खरेदी प्राईसपेक्षा जास्त होईल. रेडी फ्लॅटमध्ये तुम्ही सेफ्टी घेता पण ग्रोथ मिस करता. अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये तुम्ही ग्रोथ घेता आणि स्मार्ट बिल्डरसोबत सेफ्टीही. उलवेत सगळ्यांसाठी घर नाही, पण स्मार्ट लोकांसाठी टायमिंग आणि इन्व्हेस्टमेंट ऑपॉर्च्युनिटी जरूर आहे. आजचा निर्णय तुमच्या कुटुंबाचं भविष्य ठरवणार आहे. वाट का बघता? साईट व्हिजिट करा स्काय होम्स बिल्डर्स आणि डेव्हलपर्स सोबत. अंडर कन्स्ट्रक्शनला रिस्क म्हणणारे लोक रेडी फ्लॅट घेऊन फ्युचरची संधी आधीच गमावतात.